नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये जम्बो भरती निघालेली आहे. यामध्ये टोटल नऊशे जागा आहेत आणि याची फॉर्म भरण्याची तारीख उद्यापासून सुरू होत आहे. तर मित्रांनो, आपण ती सवि सविस्तर जाहिरात बघूया. बघा, यामध्ये प्रधान मुख्य वन संरक्षक वन बल प्रमुख महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय वन विभागातील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया सन दोन हजार एकोणीस. यामध्ये असं दिलं आहे की वन विभागातील वनरक्षकाची गट क पदे सरळ सेवेने भरण्यासाठी उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहेत. या नऊशे जागा ज्या आहेत त्याची जम्बो भरती निघालेली आहे. तर यासाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी या वेबसाईटवरती जाऊन अर्ज करायचा आहे. तर त्यासाठी काय पात्रता आहे, क्वालिफिकेशन काय लागते ते आपण बघूया. ते बघा, ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात चौदा एक दोन हजार एकोणीस आणि ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत तीन दोन दोन हजार एकोणीस आणि एकूण पदे दिलेली आहेत नऊशे पदे आहेत. तसेच वेतन श्रेणी सहाव्या वेतन आयोगानुसार पाच दोनशे ते वीस दोनशे आणि ग्रेड पे अठराशे रुपये आहे. तर यासाठी शैक्षणिक शैक्षणिक पात्रता आहे बारावी उत्तीर्ण आणि त्यामध्ये विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी विषय अनिवार्य आहे. आणि शारीरिक पात्रता जी आहे ती खाली दिलेली आहे, आपण बघूया. यामध्ये बघा, उंची, छाती व वजन या खाली दिलेल्यापैकी ते निकष पूर्ण केलेले असावेत. उंची, किमान उंची आहे एकशे त्रेसष्ट एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी दीडशे. आणि छाती जी आहे ती पुरुषांसाठी एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी, फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर. आणि वजन जे आहे ते वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात असावं.
आणि उमेदवाराने दूरदृष्टी आणि जवळील दृष्टीचे व विना चष्म्याचे खालील निकष पूर्ण केलेले असावेत. तर ते खाली दिलेले आहेत, ते तुम्ही बघून घ्या. तसेच यासाठी वयाची जी अट आहे ती तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी अठरा ते पंचवीस वर्षे दरम्यान आणि सर्वसाधारण सर्वसाधारण प्रवर्गासाठी पंचवीस वर्षे आणि मागासवर्गीयांसाठी पाच वर्षाची सूट दिलेली आहे. आणि फी जी आहे ती खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी साडेतीनशे रुपये. तसेच माजी सैनिक माजी माजी सैनिक आहे त्यांच्यासाठी फी नाही. आणि अर्ज करण्यासाठी उद्यापासून सुरुवात होत आहे. तर अर्ज करण्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तिथे जाऊन तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, यासाठीच हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तसेच आपल्या मित्रांसोबत शेअर करा.